थांब, हा आवाज इग्नोर करू नकोस, कारण तू आज जसा अभ्यास करतोयस तो तुला पुढे नेणार नाही. तो तुला फक्त बिझी ठेवतोय. खरं सांगू का, तुझा मेंदू कमजोर नाही, तो फक्त चुकीच्या पद्धतीने वापरला जातोय. तू तासन तास पुस्तक उघडतोस, पण लक्ष कुठे आहे? मोबाईलमध्ये, भविष्यात, भीतीत. आणि मग तू स्वतःलाच दोष देतोस, माझा मेंदू चालत नाही. नाही, तू चालवत नाहीस. आज बहुतेक विद्यार्थी अभ्यास म्हणजे बसून वाचणं समजतात, हायलाइट करणं, नोट्स काढणं, व्हिडिओ बघणं. पण एक प्रश्न आहे, हे सगळं केल्यानंतर तुला आठवतं किती? शून्य. कारण तुझा मेंदू आरामात आहे आणि आरामात असलेला मेंदू कधीच ताकदवान होत नाही. ही study system वेगळी आहे. मी तुला आराम देत नाही, मी तुला थांबू देत नाही, मी तुला विचार करायला भाग पाडतो. वाचायचं नाही, आठवायचं नाही, लढायचं आहे. जे वाचलंस ते स्वतःला मोठ्याने सांग. न बघता कागदावर लिही. चुका होतील, मेंदू दुखेल, अस्वस्थ वाटेल, पण तिथेच ग्रोथ आहे. तू जितका जास्त अस्वस्थ होशील तितका मेंदू मजबूत होतो, कारण मेंदू मेहनतीला प्रतिसाद देतो, आरामाला नाही. तू म्हणतोस माझा focus जातोय, कारण तू त्याला कधी ट्रेनच केलं नाहीस. दर पाच मिनिटांनी मोबाईल, दर दहा मिनिटांनी ब्रेक, आणि अपेक्षा काय? एकाग्रता. हे चालत नाही. शिस्त म्हणजे मोटिवेशन नाही, शिस्त म्हणजे निर्णय. आज नाही, उद्या नाही, आत्ताच. दररोज ठराविक वेळ, दररोज ठराविक काम. मन नाही म्हणाल तरी, थकलोय म्हणाल तरी, भीती वाटली तरी, हळूहळू काहीतरी बदलतं. तू वेगळा विचार करू लागतोस, तू स्वतःवर विश्वास ठेवू लागतोस, कारण तू रोज स्वतःला प्रूव्ह करतोयस. ही study system तुला Topper बनवण्याचं वचन देत नाही, ती तुला मजबूत बनवतं. आणि मजबूत माणूस कुठल्याही परीक्षेला घाबरत नाही. आज एकच गोष्ट कर, पुढचे साठ मिनिटे एक विषय, एक पान. कोणताही मोबाईल नाही, कोणताही एस्केप नाही. मेंदूला त्रास होईल, मन पळेल, पण तू थांब, कारण आज तू थांबलास तर उद्या तुला कोणी थांबवू शकणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.